धर्मकोटला येईपर्यंत पूर्ण रात्री अंधार झालेला आणि सकाळी आल्याच्या नंतर मला वाटलंच नव्हतं की मी एवढ्या जास्त उंचीवरती आणि एवढ्या सुंदर जागेवरती आलेली आहे. आणि माझा उद्देश तर हाच होता की जरीही मला कुठे बाहेर फिरता नाही आलं तरी सुद्धा या ठिकाणी मी माझा टाइम चांगला स्पेंड करू शकते. ब्रेकफास्टमध्ये तर ही डिश मी जी ऑर्डर केलेली, मी एक्सपेक्टच नव्हतं केलं की हे असं काहीतरी ब्रेकफास्ट येणार आहे, पण मला खाऊन खूप जास्त मज्जा आली. आणि नंतर मी निघाली धर्मकोट लोकली एक्सप्लोअर करा. आणि अशा ठिकाणी फिरण्याचा फायदा हाच की ट्रेकिंग सुद्धा होते आणि प्लेसेस सुद्धा एक्सप्लोअर करायला मिळतात. 80 पायऱ्या उतरून अशा प्रकारे एका मार्केटमध्ये मी येऊन पोहोचली. इथे पहिल्या शॉपमध्ये मी गेली, त्या ठिकाणी तुम्हाला फक्त वस्तूच मिळत नव्हत्या, तर इथे कोर्स सुद्धा मिळत होता, ते फक्त 200 रुपयांमध्ये. इथे अजून बऱ्याचशा युनिक गोष्टी आहेत. ज्यावेळेस आपण हे लोकली एक्सप्लोअर करतो त्यावेळेस या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात येतात. धर्मकोटमध्ये असलेलं हे मार्केट बरंच मोठं होतं आणि इथे शॉप आणि कॅफे सुद्धा जागे जागेवरती अवेलेबल होते. आज न कळत अशा प्रकारे निघाल्यामुळे मी मार्केट सुद्धा फिरली आणि इथून मी निघाली मॅकलॉडगंजसाठी. ते थोडं दूर असल्यामुळे मला इथून रिक्षा करावं लागला तिथे जाण्यासाठी. आणि हे प्लेस खरंच माझ्या स्वप्नातलं एक ठिकाण होतं. ते आपण पाहूयात पुढच्या रीलमध्ये. रील आवडली तर लाईक आणि शेअर करा.